हॅलो फ्रेंड्स, मी सुरेखाच्या नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? मजेत ना? मजेतच असाल, मजेत राहा आणि माझा हा व्हिडिओ हसत हसत बघत राहा. तर आज तर वाजले जवळजवळ साडेसात वाजलेत आणि मी करणार आहे आज फ्लावरची काळी भाजी. इकडे टाकली फ्लावर शिजायला, मीठ आणि थोडंसं तेल टाकून शिजायला टाकली आहे. आणि इथं भाजते खोबरं, खोबरं भाजायला टाकले आणि मी शक्यतो लोखंडी तव्यावर भाजते. आणि इकडे घेतले फुटाणे घेतलेत आणि भाजलेला कांदा, इकडे लसूण भाजून घेतलाय, तळून घेतलाय मस्त. तर फुटाणे असे घेतले की हे फुटाणे ना जरा सादळले होते, त्यामुळं म्हणजे सादळलेले फुटाणे कसे रुई खात नव्हती, तर म्हटलं मग आपण भाजीला वापरून टाकू, त्यामुळे मी फुटाणे घेतले. आणि आता हा मसाला भाजून घेते आधी आणि मग मी कशी भाजी करते याची रेसिपी छा शेअर करते तुमच्यासोबत, कारण ही फ्लावरची काळी भाजी खूप छान लागते खायला आणि बाजरीची भाकर असेल तर अप्रतिम लागते. पण आता माझ्याकडे बाजरीचं पीठ नाही आहे, त्यामुळे मी पोळ्या आणि भातच करणार आहे. आता मी ह्या मसाला भाजून घेते. मसाला थोडं जळा खोबरं जळायला लागले तर मसाला भाजून घेते आधी आणि मग तुमच्यासोबत रेसिपी शेअर करते. तर मी केली आता भाजीला सुरुवात. तर सगळ्यात सुरुवातीला मी जी भा फ्लावर शिजलेली होती तिच्यातलं ते गरम पाणी ओतून दिलं, कारण कसं किडे वगैरे असतात, आळ्या असतात, आळ्या नव्हत्या शक्यतो, पण मग तरी पण मी ते पाणी ओतून दिलं गरम आणि त्यात गार पाणी टाकलं. आणि इकडं कढई जास्त तापली होती त्यामुळे मी गॅस बंद केला आहे. आता जिरे मोहरी हळद टाकून घेते आहे, कारण तेल खूप तापून गेलं होतं माझ्याकडून. तर जिरे मोहरी हळद सगळं टाकून घेतलं आणि इकडं जो मसाला बारीक वाटून घेतला होता तो टाकला. मसाला थोडासा जास्तच वाटला होता, कारण फ्ला भाजी आम्हाला घट्ट आवडती, ही खूप पातळ अशी रशाची नाही आवडत, घट्ट केली की मग छान लागती. तर मग आता इकडं गॅस चालू करून घेतला आणि मसाला छान असा परतून घेतला. इकडं एका साईडला एका गॅसवर पाणी पण गरम करायला ठेवलेलं होतं, कारण काळ्या भाजीत शक्यतो मी गरमच पाणी टाकते. आता मसाला परतल्यानंतर मी ते पाणी मिक्सरच्या भांड्यात घेऊन आणि आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा रसा, थोडासा रसा टाकून घेतला आधी. आणि इकडे जे शिजलेले फ्लावर आहे ते टाकून घेते आणि थोडंसं चांगलं परतून घ्यायचं हे, कारण हे चांगलं जेव्हा परतू तेव्हाच त्या फ्लावरला चव येते. तर इथं मी मस्त असं परतून घेतलं आणि नंतर मग मला जेवढं पाहिजे तेवढं मी पाणी टाकून घेतलं, बघू शकता तुम्ही. आणि गरमच पाणी टाकलं शक्यतो. आणि एक साईडला इकडं भाताचं पण कुकर लावून दिलं, पोळ्यांचं पीठ मळून घेतलं, म्हणजे दोन्ही कामं होतील. आणि ते इकडं पोळ्यांना सुरुवात केली तेव्हा हे मला म्हणत होते की तू खूप जाडी झाली, म्हणून मी त्यांच्याशी बोलत होते, त्यांना सांगत होते तुम्ही कमवून आणत्या मग तुमचं खाऊन खाऊन मी जाडीच होणार, असं आमचं बोलणं चालू होतं. आणि असंच बोलणं चालता चालता मग पोळ्या पण लाटायचं काम चालू होतं. तर पोळ्या लाटता लाटता असं झालं की इथं शेजारच्या एक ताई आल्या आणि मग त्यांनी माझी पोळी बघितली, म्हणजे माझ्या पोळ्या थोड्या जास्त भाजलेल्या असतात, मला कसं अशा गवळ्या गवळ्या पोळ्या नाही आवडत. तर त्या लगेच मला म्हणायला लागल्या की एवढं का पोळ्या भाजते, त्या डागल्यावानी दिसत्यात, तर दिसायला बरोबर नाही दिसत. तर म्हणून म्हटलं मी आता पुढे एक व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. तर माझ्या पोळ्या गव्हाळ्या आहेत की डागलेल्या आहेत ते नक्की सांगत जा तुम्ही. इकडे एक साईडला भाजीला बघा किती छान उकळी आली आहे. आणि मी काळी भाजी शक्यतो जास्त वेळ अशी शिजून देते, म्हणजे घट्ट होती आणि तिची चव छान लागते जेवढी जास्त उकळेल तेवढी. ही बघू शकता ही पोळी ती मी तुम्हाला एक करून दाखवते. मी अशाच पोळ्या भाजते शक्यतो. तर मग ही डागलेली का हे नक्की कमेंट करून सांगा. आम्हाला तर अशाच भाजलेल्या पोळ्या आवडतात. आणि इकडे एक साईडला मी टाकते कोरके, म्हणजे ह्या पोळ्या आहे ना सकाळच्या उरलेल्या होत्या आणि मग खाल्ल्या जाती नाही, तर म्हटलं कोरके टाकू. तर मी गरम गरम तव्यावर कोरके टाकून घेतले. कोरके हा विषय कोणी करत नाही शक्यतो जास्त, पण आम्हाला आवडतं, मी करते. आणि भाजी अशी मस्त अशी शिजली आहे, बघू शकता तुम्ही, एकदम छान झाली. आणि तरी नाही आणत मी शक्यतो भाजीला.
तर आमचे जेवण झाले, भांडे घासून झाले, किचन पूर्ण आवरून झालं. आता फक्त सकाळी जे धुतलेले कपडे होते ते घरात काढून आणले, तर त्याच्या घड्या घालायच्या बाकी आहे. तर त्याच्या आधी म्हटलं तुमच्याशी बोलू एका विषयावर. म्हणजे बोलणं म्हणजे हे असंच की आपण म्हणजे असा विषय की आपण कसं रिलेटिव्ह झालं किंवा मित्रमैत्रीण झाले, पूर्वीच्या काळी खूप भेटायचो, बोलायचो, म्हणजे एकदम मनमोकळेपणाने आपण राहायचो. तसं आत्ता होत नाही. तर त्यावरच तुमच्याशी बोलायचं आहे की आपण भेटलं पाहिजे, बोललं पाहिजे. हे आमची पिल्लू हे बा जेवण झाल्यावर खाते चिवडा. तिला चिवडा आवडला, जा खाऊन घे आता. हां, जा पटकन घे खाऊन, झोपायचे परत. आपण एकमेकांना भेटलं पाहिजे, बोललं पाहिजे. पूर्वीच्या काळी कसं असायचं, येणारा इन्कम पण कमी होता आणि घरात माणसं जास्त, त्यामुळे नेहमी असं घरात तंगी वगैरे असायची. आणि त्यामुळं कसं शेजारी पाजारी उसणं पासणं हे नेहमी व्हायचं किंवा बोलणं चालणं हे व्हायचं. किंवा मग आता कसं काहींच्या घरात मुली मुलं लग्नाला येतात, मग पाहुणे बघण्याचा कार्यक्रम असतो. पूर्वीच्या काळी काय व्हायचं, पाहुणे बघण्याचा कार्यक्रम असला की सगळ्या गल्लीत माहिती होऊन जायचं. माहिती कसं व्हायचं तर म्हणजे एकमेकांकडून कप उसने घेणे किंवा मग खुर्च्या उसने घेणे हे सगळं व्हायचं. किंवा मग असं नेहमी रुटीनमध्ये पण म्हणजे पैशाची तंगी असल्या कारणाने नेहमी म्हणजे साखरेपासून तर पिठापर्यंत सर्व काही उसणं पासणं चालायचं आणि ते मागताना कोणाला संकोचही वाटत नव्हता. आणि आता काय झालं आहे सध्या, म्हणजे शेजारी जरी एखाद्याच्या मुलीचं मुलाचं लग्न झालं तरी आपल्याला कळत नाही की लग्न होतं म्हणून. जेव्हा त्यांचे फोटो शेअर होतात इंस्टाग्रामवर किंवा व्हॉट्सअपच्या स्टेटसवर फोटोज आणि व्हिडिओ शेअर होतात, तेव्हा आपल्याला कळतं की हा यांच्या घरातल्या या मुलाचं लग्न झालं बरं का. तो त्याशिवाय आपल्याला कळत नाही. म्हणजे इकडच्या कानाची खबर इकडे सुद्धा लागत नाही. म्हणजे यातून आपल्याला एवढंच म्हणजे तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की आपण एकमेकांशी भेटलं पाहिजे, बोललं पाहिजे, आपला संवाद वाढवला पाहिजे. कारण आपण एकमेकांशी भेटून आपलं जेव्हा मन मोकळं करतो तेव्हाच खरं म्हणजे आपल्याला सुख, समाधान, आनंद जे काही असेल ते सर्व भेटतं. म्हणजे काय होतं, कधी कधी आपल्या मित्रमैत्रिणींचा ग्रुप असतो, त्यामध्ये गेल्यावर त्या ग्रुपमध्ये गेल्यावर आपलं एक वेगळंच फील होतं किंवा मग आपलं मन हलकं होतं, असं होतं. तर ते काय होतं, का होतं, जेव्हा आपण म्हणजे सगळं काही शेअर करतो तेव्हा आपलं मन हलकं होतं किंवा मग ते शेअरिंगमुळं सर्व काही होतं. नको ना पिल्लू, जा खेळ जा. तर आपण असं शेअरिंग केलं पाहिजे, एकमेकांकडे गेलं पाहिजे, बोललं पाहिजे, कारण तीच आपली खरी संपत्ती आहे आज. आणि आपण आज तेच करत नाही, एकमेकांशी बोलत नाहीत, भेटत नाहीत. आणि कसं म्हणजे कुणाला फोन करून जरी आपण विचारलं कसं आहे, जेवलास का किंवा जेवली का, असं जरी आपण विचारलं तरी त्या व्यक्तीला जे समाधान भेटतं ते खूप म्हणजे लाख मोलाचं आहे. कारण आज आपण काहीच करत नाही. ते ही आमची रुई नुसती त्रास देते, काही बोलू देत नाही, काही नाही. जा पिलू, हां पप्पी घेतली, जा आता, जा पटकन, ते खाऊन घे बाळा, झोपायचंय परत.
हे
हां ते पण दाखवलं ना तू आता, रुईचा चष्मा दाखवला बरं का रुईने. हां हे सगळं तुम्हाला सांगण्यामागचा उद्देश हाच की आपण भेटत जा, बोलत जा, एकमेकांना असे दोन शब्द प्रेमाचे आपुलकीचे विचारत जा, त्यामुळे माणसाचं मन भरून जातं. आणि एवढंच त्यामागचा सांगण्याचा उद्देश होता. कारण आपण जर एकमेकांची भावनिक चौकशी नाही केली तर आपल्या जीवनात काहीच खरं नाही, एवढंच तुम्हाला सांगायचं आहे. कारण आजकाल खूप म्हणजे खूप वाईट परिस्थिती होती. शेजारी एखाद्याचे भांडणं जरी चालले असले तरी ते कोणी सोडवायला जात नाही किंवा बघायला जात नाही. आणि पूर्वीच्या काळी खूप वेगळं होतं, भांडणं ते सोडवणं वगैरे, किंवा मग कुठली गोष्ट असो मदतीची, पूर्वीच्या काळी लगेच मदत केली जायची, आजकाल ती होत नाही. कारण मोबाईलचा अतिवापर हे त्याचं खूप मोठं कारण आहे. पण आपण मोबाईलचा वापर कशासाठी करतो किंवा कुठल्या गोष्टीसाठी करतो, ज्ञान घेण्यासाठी करतो की फक्त टाईमपाससाठी करतो, हे पण कळायला पाहिजे आपल्याला. आणि यातून आपण सगळा काही वेळ काढून आपल्या फॅमिली प्लस सगळं आपलं एन्जॉय प्लस म्हणजे सगळं मित्रमैत्रीण नातेवाईक सगळ्या गोष्टींना आपण वेळ दिला पाहिजे. त्यांनीच खरं माणसाचं जीवन सार्थक होतं. कसं आहे, आपण जे काही वागवू तेच पुढं आपले मुलं शिकणार आहेत, त्यामुळे आपण आपल्या चेंज केला पाहिजे, तेव्हा मुलं चेंज होतात. कारण मुलं पण नाही तर नुसते असे एकटे एकटे होऊन जातात आपण जर हे सर्व काही नाही केलं तर. आणि आपल्या मुलांना पुढचं नातेवाईक किंवा पुढची पिढी ही माहीतच होत नाही, त्यामुळे हे सगळं आपण केलं पाहिजे. तरी तर आमच्या रुईचं झालाय चिवडा खाऊन आणि ती बसली आहे येऊन मांडीवर
माया फक्त शंकरपाळी खायची.
शंकरपाळे खायचे. बरं, तर तुम्हाला माझा हा आजचा छान आणि छोटासा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा म्हणा.
दही काया
तुम्ही आमचा व्हिडिओ बघतात पण लाईक करत नाही,
दही करत नाही, ते मग दही करायचा.
त्यामुळे लाईक करत जा आणि मी कशी बोलते ते सांगत जा.
मी कशी बोलते ते सांगा जा.
पुन्हा भेटू उद्याच्या व्हिडिओत.
भुंगा भेटू उद्याच्या व्हिडिओ.
Bye bye.
Bye bye.